ए राजा जेजुरीचा जेजुरीचा गेला भानूच्या घराला, गेला भानूच्या घराला. राजा जेजुरीचा जेजुरीचा गेला भानूच्या घराला. ए राजा जेजुरीचा जेजुरीचा राजा गेला या वचनाला, झाला तिच्यार जागा वचनाला, त्या भानूच्या वचनाला झाला भानूच्या वचनाला. झाला जागा रे भानूच्या वचनाला वचनाला, झाला भानूच्या वचनाला वचनाला वचनाला. राजा जेजुरीचा जेजुरीचा राजा जेजुरीचा जेजुरीचा गेला भानूच्या घराला, गेला भानूच्या घराला. हा. जय मल्हार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर कृपया करून निंदा करू नका. चंदनपुरीला जाऊन भानूच्या घराला मागतो देव, चंदनपुरीला जाऊन भानूच्या घराला मागतो देव. राजा जेजुरीचा जेजुरीचा गेला भानूच्या वचनाला, राजा जेजुरीचा जेजुरीचा झाला भानूच्या वचनाला. राखीतो तिचे शाळ्या मेंढर, राखीतो तिचे शाळ्या मेंढर, राखीतो तिचे शाळ्या मेंढर. राजा जेजुरीचा जेजुरीचा झाला भानूच्या वाचनाला जागा, झाला भानूच्या वाचनाला जागा. राजा जेजुरीचा जेजुरीचा झाला भानूच्या वाचनाला जागा. जय मल्हार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर कृपया करून जय मल्हार जय मल्हार.